बियाणी एज्युकेशन ग्रुपच्या सचिव डॉक्टर संगीता बियाणी यांच्यातर्फे नरेंद्र भाई मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
संगीता मनोज बियाणी, बियाणी ग्रुपची सचिव. सर्वांना माझा नमस्कार. वाढलेला लव जिहाद व बलात्कारचे प्रकरण ही सत्यता हिंदू समाजासमोर आणण्यासाठी व अशी प्रकरणे हिंदू मुलींसोबत पुन्हा घडू नये यासाठी भुसावळ येथे मुलींसाठी नवरात्रीचे पावन नऊ दिवस स्वर संरक्षण स्वरक्षण प्रशिक्षण घेऊन येत आहोत. आपल्याला वाटत असेल की हे नवरात्रीतच का, पण हे नवरात्रीचे नऊ दिवस प्रभू श्रीरामाने शक्तीला आवाहन केला होता आणि शक्तीची साधना करून दहाव्या दिवशी रावणाचा वध केला होता. म्हणून नऊ दिवस आपण हिंदू मुली व महिलांकडून शक्तीची आराधना झालीच पाहिजे व त्यांच्यात असलेली भवानी माता त्यांना कळाली पाहिजे. हेच शक आदिशक्ती महिला प्रशिक्षण वर्गाचे उद्दिष्ट आहे. आदिशक्ती महिला प्रशिक्षण वर्गाचा मुख्य हेतू म्हणजे मातृशक्तीत आत्मविश्वास, सामाजिक जाणीव, शारीरिक क्षमता आणि सांस्कृतिक मूल्य यांचा विकास घडवणे. हा वर्ग मातृशक्तीला वैयक्तिक प्रगतीसह समाजसेवेच्या प्रगतीने प्रेरित करतो. याची मुख्य उद्दिष्टे मातृशक्तीला शारीरिक, मानसिक आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम बन करणे, समाज व राष्ट्रसेवेबद्दलची कर्तव्य भावना जागृत करणे, भारतीय हिंदू संस्कृतीत परंपरा आणि मूल्य शिक्षणाचा प्रसार व संवर्धन करणे, हिंदू मातृशक्तीला संघटित करून समाज निर्मितीत सक्रिय सहभाग वाढविणे, आंतरधर्मीय विवाह, लव जिहाद, सोशल मीडियावर होणाऱ्या फसवणुका हे सर्व मुलींपर्यंत पोहोचविणे. यासाठी ठिक ठिकाण शिवमुद्रा ग्राउंड, संतोषी माता हॉलजवळ, संध्याकाळी सहा ते सात वाजता, तारीख बावीस सप्टेंबरपासून एक ऑक्टोबरपर्यंत. सगळ्यांनी ह्याचा जरूर जरूर लाभ घ्यावा. धन्यवाद.